महाराष्ट्र शासनाच्या लेखा आणि कोशागारे विभागांतर्गत पाहू शकता कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची भरती परीक्षा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये या अगोदर नागपूर विभाग, छत्रपती संभाजीनगर, नाशिक त्याचबरोबर पुणे विभागाची परीक्षा झालेली आहे. आता यामध्ये कोकण विभागासाठीची परीक्षा जी आहे पाच ते सात मे दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात आली आहे आणि या परीक्षेचं प्रवेशपत्र hall ticket download करण्यासाठी उपलब्ध झालेलं आहे. पाहू शकता या अंतर्गत जी लिंक आहे टी सी एस मार्फत जारी करण्यात आली आहे. यावर लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून तुमचं जे हॉल तिकीट आहे प्रवेशपत्र डाउनलोड केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर पाहू शकता हॉल तिकीट प्रवेशपत्र डाउनलोड करताना बहुतांश उमेदवारांना कॅप्चा त्याचबरोबर I D पासवर्डमध्ये एरर येतात, त्यांना प्रॉब्लेम होतो. याच्यासाठी पाहू शकता अत्यंत महत्त्वाची माहिती की त्यांनी काय करायचं आहे. पाहू शकता लॉग इनवर क्लिक केलं, तुम्ही लॉग इन करताय किंवा कॅप्चा कोड एरर येतोय किंवा इनव्हॅलिड पासवर्ड दाखवतोय, तर यावेळेला तुम्ही काय करू शकता, पाहू शकता इथे हेल्पलाईन नंबर आहे टेक्निकलचा, या नंबरवर सरळ तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, कॉल करू शकता. हा नंबर आहे इथं zero two two six one three zero six two six two या नंबरवर कॉल केला जाऊ शकतो. पाहू शकता ती सकाळी दहा ते पाचच्या दरम्यान सोमवार ते शनिवार या वेळेमध्ये ते उपलब्ध असते. या हेल्पलाईन हेल्पडेस्कला नंबरला कॉल करून तुम्ही तुमचं प्रॉब्लेम सांगून तुमचं जे हॉल तिकीट आहे प्रवेशपत्र डाउनलोड केलं जाऊ शकतं. अधिकृत संकेतस्थळावर या अगोदरच परीक्षेचा जो पॅटर्न आहे कसा आहे, ग्रुप लेवल टायमर इत्यादी संबंधीची माहिती जाहीर करण्यात आली आहे. तुम्ही डाउनलोड केलं प्रवेशपत्र की तुमच्या प्रवेशपत्रावर परीक्षेचं टायमिंग, परीक्षेचं केंद्र इत्यादीबाबतची माहिती, परीक्षेचा दिनांक सगळी माहिती उपलब्ध असणार आहे, चेक केली जाऊ शकते. परीक्षेची तयारी करण्यासाठी नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर कोर्स उपलब्ध आहे, चेक करू शकता. सगळ्या मॉक टेस्ट, सराव प्रश्नपत्रिका, त्याचबरोबर पी डी एफ प्रश्नसंच जे नोट्स आहेत उपलब्ध आहेत, हे चेक केले जाऊ शकतात. भरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.